नमस्कार आपल्या आठवणीतल्या बालभार्थी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील देतो तो देव हा धडा पाहणार आहोत तर चला सुरू करूया गागोदे नावाचे एक लहानसे गाव होते गावात मोजकी घरे होती त्यातील एक घर विणूचे होते घरामागील परसामध्ये आंब्यांची फणसाची झाडे होती उन्हाळ्यात त्या झाडांना फळे लागली हळूहळू झाडे फळांनी भरून गेली झाडांवरील आंबे फणस पाहून ते खाण्यासाठी विनूने एकदा आईजवळ हट्ट धरला विनूची आई म्हणाली अरे किती काही करतोस फळे मोठी होऊ देत पिकू देत मग काढीन तुला खायला देईन एके दिवशी आईने पिकलेला एक फणस काढून घेतला तो कापला त्यातील रसाळगरे काढले वेगवेगळ्या द्रोणांमध्ये भरून ठेवले विनू पाहतच राह होता रसाळगऱ्यांचा पहिला द्रोण आपल्यालाच मिळणार याची त्याला खात्री होती आईने त्यातील एक द्रोण विनूच्या हातात देऊन शेजारच्यांकडे पोचवण्यास सांगितले आईने सांगितल्याप्रमाणे विनूने हातातील द्रोण शेजारच्यांकडे पोचवला व तो घरी आला आता आपल्याला रसागरे नक्कीच खायला मिळणार असे विनूला वाटले आईने पुन्हा एक द्रोण विनूच्या हातात ठेवून तो गावकऱ्यांकडे नेऊन देण्यास सांगितले असे करत करत द्रोण घरोघर गर पोचवून झाले तरी आपल्याला गरे देण्याची आई गोष्टच काढत नाही याचे विणूला नवल वाटले वाईटही वाटले आईच्याही लक्षात आले ती हसली तिने विणूला जवळ बोलावले आणि अतिशय प्रेमाने गऱ्यांचा द्रोण त्याच्या हाती दिला तरी विनूची नाराजी केली नाही आपल्याच घरचे फळ आणि आपल्याला मात्र सगळ्यात शेवटी याबद्दलचा त्याचा रुसवा कायम होता आईने असे का करावे ते विणूला समजेना न राहून त्याने आईला विचारले गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी असं का आई पुन्हा हसली आणि म्हणाली अरे आपल्याजवळ जे असतं ना ते अगोदर इतरांना द्यावं आणि मग आपण घ्यावं इतरांना विसरून आपण एकट्यानेच घेणं हे बरोबर नाही लक्षात ठेव देतो तो देव आणि राखतो तो राक्षस म्हणजे काय देणे हा देवाचा उत्तम गुण आहे आणि फक्त स्वतःसाठीच राखून ठेवणे हा राक्षसांचा दुर्गुण आहे आता तूच ठरव तुला देव व्हायचे की राक्षस विणूची समजूत पटली त्याने आनंदाने घरी खायला सुरुवात केली हा विनू म्हणजेच महात्मा गांधींचे आवडते शिष्य विनोबाजी भावे होत मित्रांनो तुम्हाला हा दडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओही तुम्ही बघायला विसरू नका त्याचबरोबर हे व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद